अमळनेर तालुक्यातील गांधली आणि देवळी शिवारामधील शेतामध्ये अचानक पाच ते सहा ठिकाणी आग लागून सुमारे पंचवीस एकर शेती जळून खाक झाल्याची धक्कादायक घटना घडली. आगीमध्ये लाखो रुपयांचं नुकसान झालंय. अमळनेर तालुक्यामधील देवळी येथील मनुदेवी खाडी मशीन जवळ अचानक आग लागल्याची माहिती मिळताच मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना कळवण्यात आलं. नेरकर यांनी अग्निशमन दल प्रमुख गणेश गोसावी यांना ताबडतोब बंब आणि पथक पाठवण्याचे आदेश दिले. अग्निशमन दल तसेच आजूबाजूचे शेतकरी घटनास्थळी पोहोचल्यावर समजलं की आग ही गांधली शिवारातून लागलेली आहे आणि ती पसरत आलेली आहे. तसेच मात्र बऱ्याच अंतरावर पाच ते सहा ठिकाणी आगी लागलेल्या दिसून आल्या. एका सागाच्या शेतामध्ये सुका पाला पाचोळा लवकरच पेटला. अग्निशमन दलाचे कर्मचारी गणेश गोसावी, फारुख शेख, जफर पठाण, दिनेश बिराडे, मच्छिंद्र चौधरी, विकास संदानशिव, आकाश संदानशिव, आकाश बाविस्कर, शेतकरी अशोक पवार, पुंडलिक पाटील, विकास सोनवणे, नरेश धर्मा, महेंद्र पवार, मोतीलाल पावरा, कैलास धनगर, राकेश पावरा यांनी दोन बंब, पाण्याचे टँकर्स, जेसीबी मशीन यांच्या साहाय्याने ही आग विझवण्याचा प्रयत्न केला. आग विझवण्यासाठी तब्बल तीन तास लागले. आग कशामुळे लागली याचं कारण अद्यापही समजू शकलं नाही.